श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या ज्ञान सागर या चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवर आम्ही जीवनाच्या खोलवर जाणाऱ्या ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी विषयांवर चर्चा करतो. आज आम्ही तुमच्यासाठी एक अशी अनोखी आणि विचारप्रवर्तक कथा घेऊन आलो आहोत, जी केवळ तुमच्या विचारांना विस्तार देणार नाही, तर तुमच्या हृदयालाही स्पर्श करेल. मित्रांनो, स्त्रीचा असा कोणता अवयव आहे जो प्रत्येकजण चाखतो, पण तिचा पती कधीच चाखू शकत नाही? हा प्रश्न ऐकायला साधा वाटत असला तरी याचं उत्तर खूप गहन अर्थ आणि भावनांशी जोडलं आहे. या कथेच्या माध्यमातून आम्ही या रहस्याचा उलगडा करणार आहोत. मित्रांनो, ही कथा केवळ मनोरंजनासाठी नाही, तर यात लपलेल्या विचारांचा आणि शिकवणुकीचा खजिना आहे. समाजात स्त्रीच्या विविध रूपांचा, तिच्या भावनांचा आणि तिच्या संघर्षमय प्रवासाचा हा केंद्रबिंदू आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण अर्धवट कथा म्हणजे अर्धवट ज्ञानासारखी असते. नीतिशास्त्रात म्हटलं आहे, अपूर्ण ज्ञान विनाशाचं कारण बनू शकतं, तर पूर्ण ज्ञानच जीवनात योग्य मार्गदर्शनाचा स्रोत ठरतं. म्हणूनच जीवनाच्या प्रत्येक पैलूला समजून घेण्यासाठी त्याचा पूर्ण अभ्यास करणं आणि आत्मसात करणं आवश्यक आहे. आम्हाला माहीत आहे की तुमचा वेळ अनमोल आहे, पण ही कथा ऐकणं तुमच्या जीवनाला नवी दिशा देण्यास मदत करू शकतं. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन ज्ञानवर्धक कथा तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता या सुंदर कथेकडे वळूया. एकेकाळी एका शांत आणि हिरव्या गावात एक नवविवाहित जोडपं राहायचं. पतीचं नाव अर्जुन आणि पत्नीचं नाव माधवी. दोघंही त्यांच्या छोट्या घरात खूप सुखी होते. त्यांच्या लग्नाला फारसा वेळ झाला नव्हता, पण जेव्हा त्यांच्या घरी एका गोंडस मुलाने जन्म घेतला तेव्हा त्यांचा आनंद दुप्पट झाला. अर्जुन दिवसभर मेहनत मजुरी करायचा, तर माधवी घर सांभाळायची आणि आपल्या मुलाची काळजी घ्यायची. त्यांच्या जीवनात खूप समाधान होतं. छोट्या छोट्या सुखांमधून ते आनंद मिळवायचे आणि आपल्या छोट्या विश्वात सुख शोधायचे. संध्याकाळी जेव्हा अर्जुन घरी परतायचा तेव्हा त्यांचं अंगण मुलाच्या किलकिलाट्यांनी आणि त्यांच्या प्रेमळ बोलण्याने गाजायचं. त्यांच्या अंगणात एक मोठा आणि दाट निंबाचा झाड होता. त्या झाडावर एका पक्ष्यांचा घरटं होतं, जिथे एक चिमणा आणि चिमणी राहायचे. हा जोडा नेहमी झाडाच्या फांदीवर बसून चिवचिव करायचा, जणू एकमेकांशी गोड बोलत असल्यासारखं. माधवी त्यांना पाहून हसत असे आणि विचार करायची, ही चिमणी किती आनंदी दिसते, यांच्यात किती प्रेम आहे. एकदा दुपारच्या वेळी अर्जुन आणि माधवी अंगणात खाटेवर आराम करत होते. थंड हवा वाहत होती आणि निंबाच्या पानांची सळसळ कानांना सुखद वाटत होती. तेव्हा माधवीचं लक्ष झाडावर बसलेल्या चिमणा चिमणीवर गेलं. ती त्यांच्या हालचाली लक्षपूर्वक पाहू लागली. चिमणा आणि चिमणी मोठ्या प्रेमाने एकमेकांशी चिवचिव करत होते. माधवी त्यांचं बोलणं समजू शकत नव्हती, पण त्यांच्या भावना तिला जाणवत होत्या.
थोड्या वेळाने अचानक असं काही घडलं की तो चिमणा झाडावरून खाली पडला. त्याचा श्वास थांबला होता. हे पाहून चिमणी जोरजोरात ओरडू लागली. तिच्या किंकाळीत तिच्या जोडीदाराला गमावल्याचं दुःख आणि असहाय्यता स्पष्ट दिसत होती. हे दृश्य माधवीच्या हृदयाला भिडलं. ती थक्क होऊन पाहत राहिली की चिमणी किती असहाय्य आणि दुःखी आहे. काही क्षणांतच आजूबाजूचे इतर पक्षी तिथे जमले आणि चिमण्याच्या मृत शरीराला घेऊन गेले, जणू त्याचा अंतिम संस्कार करण्यासाठी. हे दृश्य पाहून माधवी व्याकुळ झाली. तिने आपला पती अर्जुनला घट मिठी मारली आणि घाबरलेल्या स्वरात म्हणाली, स्वामी, तुम्हीही मला असं एकटं सोडून जाल का? तुम्हीही मला सोडून जाल का? अर्जुनला हा प्रश्न ऐकून धक्का बसला. त्याने माधवीला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, माधवी, तू असा विचार का करतेस? मी तुझ्यासाठी आणि आपल्या मुलासाठीच तर जगतो आहे. या जगात मी जर कोणावर सर्वात जास्त प्रेम करतो तर ती तू आहेस. तू आणि आपला मुलगा हेच माझ्या जीवनाचा आधार आहात. पण माधवीची घबराट कमी होत नव्हती. ती म्हणाली, स्वामी, मी आत्ता जे पाहिलं त्याने माझ्या आत्म्याला हादरा बसला आहे. ती चिमणी आपल्या जोडीदाराला गमावून किती असहाय्य वाटत आहे. मी हे सहन करू शकणार नाही की तुम्ही मला सोडून जाल. अर्जुन तिचं बोलणं शांतपणे ऐकत होता आणि तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता. तो म्हणाला, माधवी, प्रत्येक प्राण्याचं जीवन आणि मृत्यू भगवंताच्या हातात आहे. जोपर्यंत आपला वेळ येत नाही तोपर्यंत कोणीही आपलं काही बिघडवू शकत नाही. तुला या गोष्टींची भीती बाळगण्याची गरज नाही. आपण आपलं जीवन प्रेम आणि समर्पणाने जगायला हवं. त्याने पुढे सांगितलं, प्रिय, जे आपल्या हातात नाही त्याचा विचार करून दुखी होणं मूर्खपणा आहे. आपण फक्त आपल्या कर्मांवर लक्ष द्यावं. मृत्यू अटळ आहे, पण जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत प्रत्येक क्षण निष्ठेने आणि आनंदाने जगायला हवं. अर्जुनच्या या बोलण्याने माधवीला थोडं समाधान मिळालं. ती मनातल्या मनात विचार करू लागली की खरंच मृत्यूचं भय सोडून प्रत्येक क्षण जगायला हवं. या संभाषणानंतर माधवी शांत झाली, पण चिमणा चिमणीचं ते दृश्य तिच्या मनात खोलवर रुतलं होतं. तिला एक अनामिक भीती सतावत होती, जी फक्त वेळच दूर करू शकत होती. अर्जुन आणि माधवीचं जीवन शांततेने चाललं होतं. अर्जुन रोज सकाळी कामावर जायचा आणि संध्याकाळी घरी परतून आपल्या मुलासोबत आणि पत्नीसोबत वेळ घालवायचा. त्यांच्या कुटुंबात प्रेम आणि समाधानाचं वातावरण होतं. माधवी आपल्या गृहस्थाश्रमात मग्न होती आणि मुलाची काळजी घ्यायची. हळूहळू वेळ निघत गेला आणि त्यांचं जीवन आपल्या लयीत चाललं होतं. पण नियतीला काही वेगळंच ठरवलं होतं. एके दिवशी सकाळी अर्जुन नेहमीप्रमाणे तयार होऊन कामावर निघाला. माधवीने हसत खेळत त्याला निरोप दिला आणि तो जाताना पाहत राहिली.
पण त्या दिवशी रस्त्यात एक मोठा अपघात झाला. अर्जुनचा अपघातात जागीच मृत्यू झाला. ही बातमी गावात पसरली आणि कोणीतरी धावत माधवीला ही खबर दिली. माधवी, अर्जुनचा अपघात झाला आहे, तो आता या जगात नाही. ही बातमी ऐकताच माधवीच्या पायाखालची जमीन सरकली. ती किंचाळू लागली आणि कशीबशी अपघातस्थळी पोहोचली. तिथे तिने अर्जुनचं निर्जन शरीर पाहिलं. ती आपल्या पतीच्या देहाला बिलगून जोरजोरात रडू लागली. तिच्या किंकाळ्या इतक्या दुःखद होत्या की आजूबाजूच्या लोकांच्या डोळ्यांतही पाणी आलं. माधवी वारंवार म्हणत होती, स्वामी, तुम्ही आम्हाला एकटं का सोडलं? मला याच गोष्टीची भीती वाटत होती. त्या दिवशी जेव्हा मी त्या चिमणीला आपला जोडीदार गमावताना पाहिलं, तेव्हा मला भीती वाटली होती. पण मी विचार केला की ही फक्त भीती आहे. आज ती भीती खरी ठरली. तुम्ही आम्हाला सोडून कसं जाऊ शकता? या संसारात स्त्रीचं सन्मान आणि सुरक्षा तिच्या पतीकडून मिळते. आता मी कोणाच्या आधाराने जगू? मित्रांनो, तिच्या बोलण्यात गहन दुःख आणि असहाय्यता होती. ती म्हणत होती, स्वामी, आता समाजाच्या बोलण्याचं कोण सहन करेल? लोक मला आता विधवेच्या रूपात पाहतील. समाजात पतीशिवाय स्त्रीला सन्मान मिळत नाही. तुमच्याशिवाय मी या जगात कशी जगू? मीही तुमच्याशिवाय मरून जाईन. गावातील काही वृद्ध आणि स्त्रिया माधवीला धीर देण्यासाठी पुढे आल्या. त्यापैकी एका वृद्ध महिलेने सांगितलं, बेटी, भगवंताच्या इच्छेपुढे कोणाचं काही चालत नाही. अर्जुनचा साथ फक्त एवढाच होता. आता आपल्याला आपलं हृदय मजबूत करावं लागेल. मृत्यू हा अटळ सत्य आहे. इथे कोणीही अमर नाही. त्या वृद्ध महिलेने पुढे सांगितलं, बेटी, तुझ्याकडे तुझा मुलगा आहे. हा मुलगा तुझ्या जीवनाचा आधार बनेल. तुला त्याच्यासाठी जगायचं आहे. त्याला शिकवायचं, लिहायचं आणि एक चांगला माणूस बनवायचं, हा तुझा धर्म आहे. रडून आणि शोक करून अर्जुन परत येणार नाही. आता तुला आपल्या मुलासाठी हिंमत धरायला हवी. माधवीने आपल्या पतीचा अंतिम संस्कार केला. तिच्या डोळ्यांतून अश्रू थांबत नव्हते, पण तिने मनात ठरवलं की ती आपल्या मुलाला कोणत्याही परिस्थितीत मोठं करेल. एक वृद्ध व्यक्तीने माधवीला समजावताना सांगितलं, जीवनात सुख आणि दुःख दोन्ही येतात. जो आपल्या दुःखात संयम ठेवत नाही, तो जीवनाच्या कठीण प्रसंगात हरतो. शास्त्रात म्हटलं आहे की दुःखात संयम आणि सुखात नम्रता यामुळेच माणूस महान बनतो. या शब्दांनी माधवीचं मन थोडं शांत झालं. तिने ठरवलं की अर्जुनशिवायही ती आपलं जीवन आपल्या मुलासाठी समर्पित करेल. माधवी आपल्या मुलासोबत घरी परतली. तिचं मन दुःखाने भरलं होतं, पण तिने ठरवलं की ती आपल्या मुलाला अर्जुनच्या स्वप्नांपेक्षा मोठं करेल. अर्जुनच्या मृत्यूनंतर माधवीच्या जीवनात घनदाट अंधार पसरला. पतीशिवाय ती स्वतःला एकटी आणि असहाय्य वाटत होती. पण जेव्हा जेव्हा तिची नजर आपल्या मुलावर पडायची, तेव्हा तिला नवीन आशा मिळायची. ती विचार करायची, स्वामी, तुम्ही आम्हाला एकटं सोडलं, पण आमच्याकडे हा मुलगा आहे. ही तुमची शेवटची खूण आहे. मी याला यशस्वी बनवेन, मग मला कितीही संघर्ष करावा लागला तरी. मित्रांनो, या विचाराने माधवीने आपल्या दुःखांना बाजूला ठेवून नवीन सुरुवात केली.
तिने आपलं हृदय मजबूत केलं आणि समाजाच्या टोमण्यांना आणि अपमानांना सहन करत जीवनात पुढे जाण्याचा निर्णय घेतला. माधवीने उदरनिर्वाहासाठी घरोघरी काम करायला सुरुवात केली. ती इतरांच्या घरात झाडलोट करायची, भांडी घासायची, शिवणकाम आणि कढाईचं कामही करायची. अनेकदा लोक तिला विधवा म्हणून अपमानित करायचे, पण ती हे सगळं सहन करायची. ती विचार करायची, जर मी या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर मी माझ्या मुलाचं भविष्य घडवण्यात अपयशी ठरेन. माधवीने आपल्या मुलाच्या चांगल्या शाळेत प्रवेश घेतला. ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करायची आणि जे काही कमवायची ते सगळं आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी आणि पालनपोषणासाठी खर्च करायची. मित्रांनो, हळूहळू दिवस निघत गेले आणि तो मुलगा मोठा होऊ लागला. समाजात विधवांना नेहमी नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं जातं. लोक माधवीच्या चारित्र्यावरही बोट ठेवायचे, पण ती त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायची. तिचं लक्ष फक्त आपल्या मुलाच्या शिक्षणावर आणि त्याच्या चांगल्या भविष्यावर होतं. धैर्य, आत्मबल आणि उद्दिष्टाची स्पष्टता यामुळे मोठ्यात मोठी संकटं पार करता येतात. माधवीने ही शिकवण आपल्या जीवनाचा आधार बनवली होती. वेळ निघत गेला आणि माधवीचा मुलगा आता तरुण झाला. त्याच्या मेहनतीला यश मिळालं आणि तो शिक्षण पूर्ण करून एका मोठ्या नोकरीत यशस्वी झाला. त्याच्या यशाने माधवीचा मान अभिमानाने उंचावला. तिला वाटलं की अर्जुनची स्वप्न आता साकार होत आहेत. मुलाने आपल्या आईला वचन दिलं, आई, आता मी तुम्हाला कोणतीही तक्रार येऊ देणार नाही. आता तुम्ही आराम कराल. काही दिवसांनी माधवीच्या मुलाचं लग्न झालं. माधवीला आशा होती की सून घरात येईल आणि तिला थोडा आधार मिळेल. पण सुनेच्या वागण्याने तिच्या आशा मोडल्या. सुरुवातीला सून माधवीची सेवा करायची, पण काही काळाने तिचा स्वभाव बदलला. ती घरच्या कामात रस घ्यायची नाही आणि बाजारात फिरण्यात वेळ घालवायची. जेव्हा माधवी तिला समजावण्याचा प्रयत्न करायची तेव्हा सून उलट उत्तर द्यायची. काही काळाने माधवीचा मुलगा नोकरीच्या निमित्ताने दुसऱ्या शहरात गेला. त्याने आपल्या आईला सांगितलं, आई, तुम्ही सुनबरोबर सुखाने राहा. जर काही अडचण आली तर मला पत्र लिहा. मित्रांनो, मुलगा गेल्यावर सून पूर्णपणे मोकळी झाली. ती उशिरापर्यंत घराबाहेर राहायची आणि घरच्या कामापासून पूर्णपणे अलिप्त राहायची. जेव्हा माधवी तिला समजावण्याचा प्रयत्न करायची तेव्हा सून रागाने तिला अपशब्द बोलायची. माधवीने सुनेच्या वागण्याला सहन करण्याचा निर्णय घेतला. ती विचार करायची, जर मी याला जास्त समजावलं तर यामुळे माझी बदनामी होईल. माझा मुलगा दूर आहे, आता मला हे सहन करावंच लागेल. जो व्यक्ती आपला राग नियंत्रित करू शकतो तोच कठीण परिस्थितीत विजय मिळवतो. स्टार माधवीने या गोष्टी लक्षात ठेवून आपली सहनशीलता कायम ठेवली. माधवी आता आपल्या दुःखांसह जगू लागली. ती घरातली सगळी कामं स्वतः करायची आणि सुनेच्या वाईट वागण्याकडे दुर्लक्ष करायची.
तिचं शरीर हळूहळू कमजोर होत होतं, पण तिचं मन आपल्या मुलाच्या सुखासाठी खंबीर होतं. माधवीचं जीवन दिवसेंदिवस कठीण होत होतं. सुनेचा स्वभाव असा होता की ती घरची कोणतीही कामं करायची नाही आणि माधवीचा सन्मानही करायची नाही. ती बाजारात फिरण्यात आणि आपल्या मनाप्रमाणे जगण्यात मग्न होती. जेव्हा माधवी तिला समजावण्याचा प्रयत्न करायची, तेव्हा सून तिला डांटून गप्प करायची. बिचारी माधवी एकटीच घरची सगळी कामं करायची. झाडलोट, भांडी घासणं, जेवण बनवणं सगळं तिच्याच खांद्यावर होतं. सुनेच्या या वागण्याने तिचं मन तुटलं होतं, पण ती विचार करायची, जर मी याला जास्त टोकलं तर ही घर सोडून जाईल. माझा मुलगा बाहेर नोकरीला आहे. जर घरात सून राहिली नाही तर समाज मला पुन्हा टोमणे मारेल. मी आधीच समाजाचे खूप टोमणे सहन केले आहेत. मित्रांनो, या भीतीपोटी माधवीने सुनेच्या प्रत्येक जाचाला शांतपणे सहन करायला सुरुवात केली. हळूहळू तिच्या चिंतेमुळे आणि कामाच्या ओझ्यामुळे तिची तब्येत बिघडू लागली. तिचं शरीर कमजोर होत गेलं आणि तिचा चेहरा मलूल झाला. काही महिन्यांनी माधवीचा मुलगा घरी परतला. त्याने आपल्या आईची अवस्था पाहिली आणि तो थक झाला. त्याने विचारलं, आई, तुमची ही अवस्था कोणी केली? तुम्ही इतक्या कमजोर आणि थकलेल्या का दिसत आहात? काय झालं? माधवीने सुरुवातीला काहीही सांगण्यास नकार दिला. तिला आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या नात्यात वाद निर्माण व्हायचा नव्हता. पण जेव्हा मुलाने तिची शपथ घेतली तेव्हा माधवीचं हृदय भरून आलं. तिने आपल्या मुलाला सगळं सांगितलं. ती म्हणाली, बेटा, तुझी सून घरची कोणतीही कामं करत नाही. ती दिवसभर बाहेर फिरत असते. जेव्हा मी तिला समजावण्याचा प्रयत्न करते तेव्हा ती मला डांटते आणि शिवीगाळ करते. मी सगळं सहन केलं कारण मला तुझ्या आणि तिच्या नात्यात वाद निर्माण व्हायचा नव्हता. मित्रांनो, हे ऐकून मुलाचा राग अनावर झाला. तो म्हणाला, आई, तुम्ही मला हे आधी का सांगितलं नाही? हे तर असह्य आहे. मुलगा ताबडतोब आपल्या पत्नीकडे गेला आणि रागाने म्हणाला, हे काय वागणं आहे तुझं माझ्या आईसोबत? तिने इतके कष्ट उपसून मला वाढवलं आणि तू तिचा असा अपमान करतेस? तुला लाज वाटायला हवी. आई ही देवासारखी असते. जो आईचा सन्मान करू शकत नाही तो कोणाचाही सन्मान करू शकत नाही. सुनेनेही उलट उत्तर दिलं, मग काय, आता मी या घरात राहू शकणार नाही. मला माझ्या मनाप्रमाणे जगायचं आहे. मुलाने कठोर आवाजात सांगितलं, जर तुला या घरात राहायचं असेल तर माझ्या आईचा सन्मान करावा लागेल. जर तू हे करू शकत नाहीस तर तुला या घरात राहण्याचा कोणताही अधिकार नाही. मित्रांनो, हे ऐकून सून थक झाली. तिने रागाने विचारलं, म्हणजे तुम्ही मला आता घरातून बाहेर काढणार? मुलाने गंभीर स्वरात उत्तर दिलं, हो, जर तू माझ्या आईचा अपमान करत राहिलीस तर या घरात तुझ्यासाठी जागा नाही. त्याने आपल्या पत्नीला समजावताना सांगितलं, जो व्यक्ती आपल्या आई वडिलांचा सन्मान करत नाही तो जीवनात कधीही सुखी राहू शकत नाही. शास्त्रात म्हटलं आहे की आई वडिलांची सेवा हाच सर्वात मोठा धर्म आहे.
पण सुनेच्या स्वभावात कोणताही बदल झाला नाही. तिने सासूची सेवा करण्यास स्पष्ट नकार दिला. शेवटी मुलाने कठोर निर्णय घेतला. तो म्हणाला, जर तुला या घरात राहायचं असेल तर माझ्या आईचा सन्मान करावा लागेल, नाहीतर तुला हे घर सोडावं लागेल. सून रागाने म्हणाली, मी इथे राहणार नाही. तुम्ही तुमच्या आईला सांभाळा, मी माझ्या माहेरी जाते. रागाने ती रडत रडत आपल्या माहेरी गेली आणि आपल्या आई वडिलांना सगळं सांगितलं. ती रडत म्हणाली, बाबा, माझ्या पतीने मला घरातून बाहेर काढलं. त्यांची सगळी सहानुभूती त्यांच्या आईसाठी आहे, माझ्यासाठी तर कोणतीच जागा नाही. मित्रांनो, हे ऐकून तिचे वडील हसले. सुनला हे पाहून आश्चर्य वाटलं. ती म्हणाली, बाबा, मी दुःखी आहे आणि तुम्ही हसता आहात. वडिलांनी गंभीर स्वरात सांगितलं, बेटी, तू मूर्ख आहेस. धन्य आहे तुझा पती, जो आपल्या आईचा इतका सन्मान करतो. जो मुलगा आपल्या आईचा सन्मान करू शकत नाही, तो आपल्या पत्नीचाही सन्मान करू शकत नाही. तू हे समजून घे की तुझ्या पतीने तुला नव्हे तर तुझ्या चुकीच्या स्वभावाला नाकारलं आहे. त्यांनी पुढे सांगितलं, बेटी, सासर हेच तुझं खरं घर आहे. एका स्त्रीचा खरा सन्मान तिथेच मिळतो जिथे ती आपली कर्तव्य पार पाडते. आई वडिलांचं घर तुझं ठिकाण नाही. आज मी जिवंत आहे म्हणून तुला आधार देऊ शकतो, पण उद्या जेव्हा मी नसेन तेव्हा कोण तुझा साथ देईल? तुझ्या भावांनी तुझा सन्मान करणं आवश्यक नाही. वडिलांनी आपल्या मुलीला समजावताना सांगितलं, बेटी, तुझ्या पतीने तुला देवासारखं मानलं आहे, पण तू त्यांच्या आईचा, जी या घराची देवी आहे, तिचा अपमान केला आहेस. सासरी सन्मान मिळवण्यासाठी आपली जबाबदारी पार पाडणं खूप महत्त्वाचं आहे. जर तू तुझ्या पतीचा आणि त्यांच्या आईचा सन्मान करणार नाहीस तर समाजात तुला कधीही सन्मान मिळणार नाही. त्यांनी पुढे सांगितलं, जर तू तुझी चूक मानली नाहीस आणि सासरी परत गेली नाहीस तर या घरात तुझ्यासाठी कोणतीच जागा नाही. आम्हाला अशा मुलीची गरज नाही जी आपल्या मोठ्यांचा आदर करत नाही. वडिलांच्या बोलण्याने सुनेच्या मनात विचारांचं काहूर माजलं. तिला आपली चूक किती मोठी होती याची जाणीव झाली. ती रडत आपल्या आई वडिलांकडे माफी मागू लागली आणि म्हणाली, बाबा, तुम्ही माझे डोळे उघडले. मला आता समजलं की माझ्या वागण्यामुळेच मी या परिस्थितीत आले आहे. मी आता माझी चूक सुधारेन. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सून सासरी परतली. तिने आपल्या पतीच्या पायांवर डोकं ठेवून माफी मागितली. ती म्हणाली, स्वामी, मला माफ करा. मी माझ्या अहंकारात अंध झाले होते. आता मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. मग ती आपल्या सासूकडे गेली आणि त्यांच्या पायांवर डोकं ठेवून रडू लागली. ती हात जोडून म्हणाली, आई, मला माफ करा. मी तुम्हाला खूप त्रास दिला. आता मी पूर्ण प्रामाणिकपणे तुमची सेवा करेन. मित्रांनो, माधवीने आपल्या सुनला मिठी मारली आणि सांगितलं, बेटी, माणसाकडून चुका होतात.
पण जो आपल्या चुका मानतो आणि त्या सुधारण्याचा प्रयत्न करतो तोच मोठा होतो. जा, मी तुला माफ करते. आता आपण सगळे मिळून सुखाने राहू. त्यापुढे सुनने खरोखर आपल्या सवयी बदलल्या. तिने सासूचा सन्मान करायला सुरुवात केली आणि घरच्या कामात मदत करू लागली. कुटुंबात पुन्हा प्रेम आणि सौहार्द परतलं. माधवी आपल्या मुलासोबत आणि सुनबरोबर सुखाने राहू लागली. तिला जाणवलं की जीवनात धैर्य आणि सहनशीलतेनेच मोठ्यात मोठी संकटं सोडवता येतात. मित्रांनो, या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की कुटुंबात प्रत्येक सदस्याने एकमेकांचा सन्मान आणि सेवा करायला हवी. आपल्या चुका मानून त्या सुधारणं हेच खऱ्या माणसाचं लक्षण आहे. आणि जो आपल्या आई वडिलांचा सन्मान करतो तोच जीवनात खरं सुख आणि यश मिळवतो. आता मी तुम्हाला सांगते की स्त्रीचा असा कोणता अवयव आहे जो पती कधीच चाखू शकत नाही. मित्रांनो, हे नीट ऐका. स्त्रीचं जीवन अनेक रूपांनी भरलेलं असतं, आई, मुलगी, बहीण, पत्नी आणि एक जीवनसाथी. पण यापैकी एक असं रूप आहे जे तिच्या संपूर्ण विश्वाला दिसतं, पण तिच्या पतीला कधीच दिसत नाही. ते रूप आहे विधवेचं रूप. जोपर्यंत पती जिवंत असतो तोपर्यंत स्त्रीचं हे रूप अस्तित्वातच येत नाही. पतीसोबत राहताना ती पत्नी असते, कुटुंबाचा आधार असते आणि घराची शोभा असते. पण जेव्हा पती या जगातून निघून जातो तेव्हा स्त्रीचं हे नवरूप प्रकट होतं, विधवेचं रूप. जेव्हा एखाद्या स्त्रीचा पती नसतो तेव्हा समाज तिला विधवा म्हणतो. हे रूप दुःख आणि संघर्षाचं प्रतीक बनतं. हे रूप नवीन जबाबदारी, सामाजिक दृष्टिकोन आणि कधीकधी अपमानाचा सामना करण्याचं संकेत देतं. पण पती हे रूप कधीच पाहू शकत नाही, कारण हे रूप तेव्हाच येतं जेव्हा पतीचं निधन झालेलं असतं. पतीच्या मृत्यूनंतर स्त्रीचं जीवन पूर्णपणे बदलतं. जिथे आधी तिचं जीवन पतीसोबत हसत खेळत आणि भागीदारीत व्यतीत होत होतं, तिथे आता ती एकटीने समाजाच्या टोमण्यांचा आणि जबाबदाऱ्यांचा सामना करते. म्हणतात, समाजाचे नियम आणि दृष्टिकोन वेळेनुसार बदलतात, पण स्त्रीच्या आत्म्यातील आत्मबल आणि धैर्य तिला प्रत्येक परिस्थितीत विजयी बनवतं. स्त्रीला या रूपातही आपलं जीवन पुढे न्यावं लागतं, आपल्या मुलांसाठी आणि आपल्या कर्तव्यासाठी. स्त्रीचं विधवेचं रूप हे तिचं असं रूप आहे जे तिचा पती कधीच पाहू शकत नाही आणि बाकी सगळे ते पाहतात, कारण या रूपाचं अस्तित्व पतीच्या अनुपस्थितीतच असतं. हे रूप आपल्याला हेही शिकवतं की जीवनात प्रेम आणि जबाबदारीचं किती महत्त्व आहे. मित्रांनो, ही कहाणी आपल्याला स्त्रीच्या धैर्य, साहस आणि समाजात तिच्या स्थानाबद्दल विचार करायला भाग पाडते. ती आपल्याला हेही समजावते की स्त्रीचा सन्मान तिच्या प्रत्येक रूपात व्हायला हवा, मग ती पत्नी असो वा विधवा. जीवनात प्रत्येक रूप स्वीकारणं आणि प्रत्येक परिस्थितीचा सन्मान करणं हेच खरं ज्ञान आहे. आता तुम्हाला समजलं असेल की स्त्रीचं ते कोणतं रूप आहे जे तिचा पती कधीच चाखू शकत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.